एकादशी आषाढी कधी एकादशी, कधी एकादशी आषाढी.
श्रीराम. रामकृष्ण हरी मंडळी, बघूया आता इथं कोणाकोणाचा काय काय विषय चाललेला आहे. लेकी बाळे आली त्या माहेरच्या दिंडी यात्रेला आलेले आहेत.
लय काढले काय काय बाया आल्या त्या म्हणून.
पाहूया काय चाललंय. बरं, काय नेमकं चाललं होतं काय? हा,
गप्पा गोष्टी
गप्पा गोष्टी. आत्ती पण आलेली आहे.
तर रात दिला आधी.
हम्म
रामकृष्ण हरी.
थांबा, ह्यांचं काय आहे बघूया. काय म्हणत होता? काय चर्चा काय चालल्या?
चर्चा चालली आपली, दिंडी चांगली चालली आहे.
चालल्या. हा, नाव घे. हा, नाव घे एका.
आहे का?
हा, नाव घ्या, नाव घ्या, घ्या, आम्हाला तर कळू द्या.
ए, घ्या घ्या, नाव घेतलं या. काय नाव आहे कळू द्या.
हो, चला आत्ते तू घे ग, घे.
घ्या की. देवाच्या दारात आपलं काहीतरी म्हणा.
हा थांबा, हे बोल नका,
माती कणकण कुदळी मनमन माती, उतारले भिंती चितारले खांब, आतेबांच्या पोटी जन्मले राम.
थांबा, परत घ्या.
राम राम म्हटले नाही, पाया कधी पडले नाही. पायासाठी गेले जन्नरला, जन्नरमध्ये बंगला, बंगल्याना दार, दारांना कडी.
गडी बघून पाहते चोळी पाताळाची गडी, चोळी पाताळाच्या गडीवर केळाची फणी आणि संभाजीवर आहे पती आणि त्यांची मी सौभाग्यवती.
रामकृष्ण हरे. आता आमच्या गावच्या भगिनी त्यांना शिकवत होत्या, म्हणजे ह्यांना शंभर टक्के येत या. चला नाव घ्या.
या आता तुम्हीच राहिला.
दारी हिरवीगार चिंच, त्यावर पोपटांचा भार, दीर छत्रीखालचं मोर, नंदा बिजलीच्या बत्ती, वसंतराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
रामकृष्ण हरे. चला, हे चेहरा नवीनच दिसतोय. तुमचं नाव काय हो?
सई पवार.
सई पवार. कोण कसं काय आला इकडं?
मामाच्या गावाला.
मामाच्या गावाला. हा, तुमची कन्या आहे वे. रामकृष्ण हरे.
त्यांची कन्या आहे.
बा माळी मामींचा काय विषय चाललाय पाहूया. काय काय चाललं होतं? खरं बोलायचं, खरं ख खरंच सांगायचं, काय दोघींचं चाललं होतं?
म्हणत्या त्या मै काय काय कुणा कुणाचा फोन नंबर घेऊन ठेवलं, ते जाईल तिकडं मैत्री करून त्यांचं फोन नंबर केला तर फोनवर बोलतोय असं तुम्ही ऐकलं.
हा, नाही, मैत्री झालीच पाहिजे, त्याशिवाय मन प्रसन्न राहत नाही. रामकृष्ण हरे. आलंय काय? रामकृष्ण हरे. घ्या की एखादं जुनं पानं नवीन नाव. हा घ्या की, काय होतंय त्याला आता? हाय ती वय इथं ऐकायला. घ्या, येतोय, थांबा. मी जाणार नाही. हो, घ्या लवकर घ्या. घरात काय म्हणून हाक मारता? तशी तरी मारा म्हणजे तिथपर्यंत पोचल. हो, काय म्हणता? होय हो, आहो का होय व? त्याला तर बाहेरचं स्वांग घेतलंच पाहिजे. रामकृष्ण हरी माऊली. एखादं छानसं नाव घ्या.
मुकुंद बाबांच्या गळ्यात सोन्याचा विणा, नितीनरावांचं नाव घेते रामकृष्ण हरी म्हणा.
कृष्ण हरे. काय सांगितलं हिने? रामकृष्ण हरी म्हणा म्हणा सांगितलंय. चला, रामकृष्ण हरे. या पुढं या, एकसारखं.
नाचा नाचा की वाईट नाचा की. सरा सरा वहिनी सरा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
म्हणजे काय गडबड काय नको, तुम्हाला जसं असेल तसं, काय ना आवडतं काय ना आवडत नाही. चला घ्या. हा, ते सर्व.
रामकृष्ण हरी मंडळी, आता आपण अ, आपल्या दिंडीचा मुक्काम अ, लोणारवाडी या ठिकाणी आहे आणि लोणारवाडी या ठिकाणी आपल्या कराडहून अ, संजय पानसकर, डॉक्टर संजय पानसकर या ठिकाणी आलेले आहेत रुग्णांची सेवा करण्यासाठी, वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी. त्यांनाच विचारूया कसं कसं आहे. अ, डॉक्टर साहेब नमस्ते.
नमस्ते.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
अ, थोडी माहिती द्या आपल्या संस्थेबद्दल, तुमच्याबद्दल थोडी माहिती सांगा.
मी डॉक्टर संजय पानसकर, मी होमिओपॅथीमध्ये एम डी केलेलं आहे आणि माझ्याबरोबर अ, हे माझे मित्र डॉक्टर सचिन पाटील गारोडे.
नमस्कार, रामकृष्ण.
माझी मिसेस डॉक्टर ललिता पानसकर आणि अ, हा माझा चिरंजीव ओंकार पानसकर आणि हे युवराज तोटे माझे मित्र आम्हाला म मदत करण्यासाठी नेहमी येत असतात. आम्ही आता चार पाच दिंड्यामध्ये उपचार करून आत्ता तुमच्या इथं आलेलो आहे आणि अ, या औषधांचा अ, आम्हाला औषध पुरवठा क- करतात ते सांगलीचे शिंदे साहेब, पायोनियर फार्मा यांच्यामार्फत अ, औषध औषध पुरवठा सहाय्य केले जाते.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
तुम्ही दोन शब्द सांगा काय.
हा, मी डॉक्टर सचिन पाटील, गारवडे हे गाव माझे आणि मी गेले अठरा एकोणीस वर्ष झाले डॉक्टर संजय पानसकर साहेब आणि डॉक्टर ललिता मॅडम यांच्याबरोबर गेले अठरा वर्ष झाले विविध दिंड्याला आम्ही आरोग्य सेवा देत राहतो. त्याचबरोबर कृष्णा मेडिकल, पायोनियर फार्मा आणि बरेचसेच अशा कंपन्याचे एम आर लोक वगैरे आम्हाला सहकार्य करतात. आम्ही त्यांच्या मदतीने आणि आमच्या ह्या सगळे डॉक्टर आणि मित्र त्यांच्या सहकार सहकार्याने आम्ही आरोग्य सेवा देत आलेलो आहे. धन्यवाद.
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 रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी मंडळी, आता आपण आहोत लोणारवाडी या ठिकाणी आणि या ठिकाणी मुक्काम असतो आणि मुक्कामचं जेवण आपल्या गावचे सुपुत्र आपल्या गावचे सुपुत्र संभाजी बाबुराव पाटील, त्याचबरोबर जयवंत राजाराम पाटील यांचे जेवण असतं सर्व दिंडीसाठी. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण बघतोय की या वर्षी त्यांनी पुरणपोळीचा सर्व भाविक भक्तांना आस्वाद दिलेला आहे. आणि या आमच्या दोन्हीही काक्या मागाच्या धरून माझ्यावर भांडतायत, बोललो नाही म्हणून. तर दोन शब्द बोला, कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम छान वाटतंय. माऊलींची सेवा करायला एकदम मस्त वाटतंय.
दरवर्षी अशी सेवा करायला मिळो हीच फक्त विठ्ठलाचरणी प्रार्थना.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण माऊली.
रामकृष्ण हरी.
बोला.
अ, दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्हाला हा योग मिळाला आणि द इथून पुढंसुद्धा आम्ही अशीच सेवा मुकुंद महाराज बाबांची करू, अ, एवढीच ईश्वर चर चरणी प्रार्थना करतो.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
वहिनी तुम्ही बोला की दोन शब्द.
आई वडिलांची सेवा केल्याप्रमाणे विठू माऊलीची सेवा करायला भेटू दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आता एक काम होतं असं, जोडीनं उभं राहिलायचा तर एक नाव घ्या तुम्ही. वहिनी नाव घ्या.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, दिलीपराव पाटलांचं नाव घेते सर्वांचं मान राखून.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
तर वहिनी नमस्ते, रामकृष्ण हरी.
नमस्ते, रामकृष्ण हरी.
एक नाव घ्या, उकाना घ्या, चांगला घ्या.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, अमोल यांचं नाव घेते आज वारीचं आहे निमित्त त्याच्या निमित्ताने.
रामकृष्ण हरी. काकी तब्येत आहे का बरी? आहे ना? मग कुठं बबन आहे आपला, काय आहे, कधी काय आहे का? बबनचं ध्यान आहे का? हा गावात होता तोपर्यंत येत होता घरला. हा रामकृष्ण हरी.